लाल काशम पहिला पुकार आणि गणेश कोळपे, गणेश कोळपे हातवरती करा. गणेश कोळपे लाल बांधली का निळा काशम परिधान केलाय.
पैलवान बाळासाहेबजी चौधरी मनपूर्वक स्वागत.
अथर्व गिरमकर गणेश कोळपे हा कन्फर्म झाले पाहिजे. अच्छा, शिरूर मल्ल सम्राटला अखंड
संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांचे आधारस्तंभ आणि या महाराष्ट्रातील पैलवानांना घडवण्यासाठी ज्यांनी असंख्य अशी मदत केली, अनेक तालमी मोठ्या करण्यासाठी ज्यांनी मदत केली ते आदरणीय पंढरीनाथ अण्णा पठारे या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेत. आदरणीय अण्णांचं या ठिकाणी केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं, त्याचबरोबर तालुक्यातील तमाम पैलवानांच्या वतीनं मनापासून सरच्याचं स्वागत.
आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनानं मंडळी पंढरीनाथ अण्णा पठारे यांना जीवन गौरव पुरस्कार दिला. पहा,
आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले शिरूर तालुक्याचे नेते आणि विठ्ठलवाडी गावचे माजी उपसरपंच आदरणीय स्वपनराव गवारे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापासून सरचे स्वागत. या ठिकाणी केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं आदरणीय पंढरीनाथ अण्णा पठारे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तो सन्मान आदरणीय अण्णांनी स्वीकारावा अशी मी केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आदरणीय पंढरीनाथ अण्णा पठारे यांचा सन्मान या ठिकाणी प्रमोद साहेब पराड यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आदरणीय साहेबांनी तो सन्मान करावा.
ओपन तयारीला लागा पैलवान.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या राज्याच्या कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे, त्याचबरोबर नवी मुंबईचे आयुक्त सन्माननीय दीपकजी साकोरे साहेब हे 15च मिनिटामध्ये या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. तरी या परिसरातील सर्व ग्रामवासियांना विनंती करतो की आपल्या गावचं भूषण आणि या राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून ज्यांचा त्या ठिकाणी कामाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं दबदबा आहे त्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला त्यांच्यासाठी उपस्थित राहावा अशी विनंती करतो.
माजी ग्रामपंचायत सदस्य सुनीलजी शिंदे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
वा, आदरणीय रामभाऊजी सासवले शिरूर तालुका कुस्तीगीर संघाची मजबूत बांधणी केली. आज शिवसेना तालुका प्रमुख पद भूषवताना राजकीय क्षेत्राही आपल्या कर्तृत्वाचा ठसा पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या माध्यमातूनही जिल्ह्याचं कार्य रामभाऊजी सासवडे आणि शिरूर मल्ल सम्राटची स्पर्धेला अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि दिशा देणारी स्पर्धा ठरवली ती रामभाऊ सासवडे, प्राध्यापक JDS Pawar. JDS Pawar सुद्धा आता पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आहेत. कानिफनाथ गव्हाणे, आप्पासाहेब धुमाळ, दीपक वाघचौरे, युवराज निंबाळकर, अजून पदाधिकारी कोणी बाकीचे, विठ्ठलदादा पवार नगरसेवक आपल्या शिरूर नगर परिषदेचे, सातत्यानं या मंडळींना, मच्छिंद्र गव्हाणे उपाध्यक्ष मच्छिंद्रजी गव्हाणे, हे सगळी मंडळी एकजुटीनं एक दिलानं आणि म्हणूनच शिरूर तालुक्याचं सर्वांचं लक्ष असतं.
या ठिकाणी गॅलरी सौजन्य लाभलेले श्री
शिरूर मल्ल सम्राटचा हा मेळा वर्षातनं एकदा येतो आणि प्रत्येक गाव आपापल्या परीनं त्याचं सुंदर नियोजन करून आज केंदूरच्या एक भव्य दिव्य हा शानदार असा दमदार स्पर्धा,
या ठिकाणी
चार कुस्त्या झाल्याबरोबर ओपनची कुस्ती पुकारल्यात सर्व.
गॅलरी सौजन्य लाभलेले श्री भाऊसाहेब विठ्ठल पराड, माजी ग्रामपंचायत सदस्य यांचे पिता श्री विठ्ठलराव पराड यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर श्री संभाजी बाजीराव पराड, प्रगतशील शेतकरी, आपल्या माध्यमातून या ठिकाणी गॅलरी सौजन्य लाभलं. आपलं या ठिकाणी आयोजक कमिटी समस्त ग्रामस्थ केंदूरच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. तुकारामजी पराड, सामाजिक कार्यकर्ते, आपलंही मनपूर्वक स्वागत. उद्योजक संपत नाना पराड आपण या ठिकाणी उपस्थित झालात. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. उत्तमरावजी पराड, आपलंही मनपूर्वक स्वागत.
पृथ्वीराज होळकर सादलगाव लल काशो, यशवंत कोळपे मांडवगण निळा काशो 52 किलो मॅटजवळ या पैलवान पटकन.
माजी संचालक दिनकर अण्णा पराड आपण या ठिकाणी उपस्थित झालात. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून स्वागत.
कुस्ती करायची पैलवान, वॉर्निंग दिली जाते लगेच, नकारात्मक कुस्ती करू नका. कुस्तीची दैदिप्यमान कामगिरी महाराष्ट्राला राजर्षी शाहू राजानंतर अशी काही मंडळी भेटली की त्या मंडळींना कुस्तीसाठी अनेक गावांना मल्लविद्येची जोपासना तन मन धन लावून केली आणि यामध्ये पहिलं नाव येतं पंढरीनाथ अण्णा पठारे. शासनाचा जीवन गौरव, नीट लक्षात घ्या, कुठल्या मंडळाचा नाही, कुठल्या संस्थेचा नाही, महाराष्ट्र शासनाचा जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं. आयुष्याचं खरोखर सोनं झालं. कारण कोणता पैलवान बघित नाही, तो लढतोय, जिंकतोय, पदकं खेचून आणतोय, मैदान गाजवतोय, त्याला आधार देण्याचं काम पंढरीनाथ अण्णा पठारे यांनी केलं. पहा किती आवड आहे. कराडीलाही एक भव्य दिव्य दरवर्षी मैदान, अखंड महाराष्ट्र नव्हे 10 देशांची स्पर्धा भरवली. कराडीला दरवर्षी किती स्पर्धा होतात, पैलवान की तालीम आहे हे.
पहिलवान भाऊसाहेबजी थिटे, त्याचबरोबर पहिलवान संतोषजी साकोरे, माजी उपसरपंच उपाध्यक्ष शिरूर तालुका कुस्तीगीर संघ मनपूर्वक स्वागत करत असताना सुरेश अप्पा पऱ्हाड आपलीही या ठिकाणी 5001 रुपयाची देणगी प्राप्त सन्मान होतोय.
आणि गुरु द्रोणाचार्य तालीमही काढली.
मुख्य व्यासपीठावर यावं.
तिथं कोच ठेवले चांगले पैलवान तयार करतायत खराडीत. असं नाही की महाराष्ट्रात, आपल्या गावातही पैलवान निर्माण, चांगली पोरं तयार. गुरु द्रोणाचार्य आखाडा वा असं अण्णा त्यांचं सर्व कुटुंब, आता आमदार बापूसाहेब पठारे, महादेव पठारे, सगळी कुटुंबीय, अण्णांचे सुपुत्र, पैलवानांच्या पाठीशी भरभक्कम हे घराणं उभं राहिलं आणि त्याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे. आज आलेच ना, एवढ्या लांब आलेच अण्णा. शिरूरला मल्ल सम्राट आहे, चला गेलं पाहिजे बघायला.
प्रवेशद्वारावरती उभे असलेल्या प्रेक्षकांना पुनश्च एकदा विनंती आहे की आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
आणि
भरपूर जागा त्या ठिकाणी प्रेक्षक गॅलरीमध्ये आहे. सर्वांनी प्रेक्षक गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. कुस्तीचा आखाडा या ठिकाणी रंगलेला आहे.
म्हणून बापूसाहेब पठारे दरवर्षी शिरूर मल्ल सम्राटला 1 लाख रुपये. हे दातृत्व असावं लागतं, दानत असावी लागते. अनेक लोक आहेत ना, पण कुणासाठी आणि कशासाठी हे महान कार्य. म्हणून राजर्षी शाहू राजानंतर कुस्तीला अनेक घराण्यांना ऊर्जित अवस्था आणली. यामध्ये पठारे घराण्यांचा प्रथम नाव घ्यावं लागेल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश कोळपे मांडवगण हे पैलवान विजयी.
शाहीरजी साकोरे, अरुणजी डेरे मनपूर्वक स्वागत.
पृथ्वीराज होळकर सादलगाव पहिला पुकार लाल काशोम विरुद्ध यशवंत कोळपे मांडवगण निळा काशोम. यशवंत कोळपे का?